मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. तुम्ही पाहू शकता मी वरुड इजारा, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आलो आहे. शेतकऱ्याच्या फार प्रचंड मोठ्या अडचणी आहेत. शेतकरी मुवमेंट आणि ब्रिगेडच्या माध्यमातून सातत्याने आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांचे प्रश्न आणि समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. का तर हे सत्ताधारी पक्ष, हे सत्ताधारी सरकार शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत येण्यासाठी लाजत आहे, कारण त्यांनी दिलेले शब्द अद्यापही त्यांनी पूर्ण केले नाही. सातबारा कोरा केला नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कापसाला बोंड नाही, सोयाबीनला शेंगा नाही, अशी विदारक परिस्थिती सध्याच्या कंडिशनमध्ये ग्रामीणमध्ये आहे. विदर्भातच नव्हे तर आशिया खंडामध्ये सर्वाधिक जास्त आत्महत्या करणारा जिल्हा, प्रांत म्हणून विदर्भाला प्रामुख्याने ओळखल्या जातं. या जिल्ह्यातला शेतकरी, त्या जिल्ह्यातला कष्टकरी, वारकरी युवा वर्ग अद्यापही रोजगारापासनं लांब आहे, कोसो दूर आहे. कुठली कंपनी नाही, कुठला रोजगार नाही, काहीच इम्प्लिमेंटेशन या ठिकाणी नाही. माझ्यासोबत या विषयासंदर्भात बोलण्यासाठी या गावचे युवा शेतकरी कुंभेकर बंधू आहेत. भाऊ, काय सांगाल, काय अडचणी आहेत?
अडचणी दादा खूप साऱ्या आहे, कारण की आता चार महिने झाले, चार महिन्यात एवढीशी पराठी आहे.
हो.
तुम्ही विचार करा, दसरा दिवाळी कशी करणार आहे.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर लोकांचे जे कर्ज आहे, समजा जे जेणेकरून व्याजाने पैसे घेऊन जर शेती करत असेल, त्यांचे समस्या कसे काय करणार आहे लोक आता?
शंभर टक्के बरोबर आहे.
हा? आखरी एकच करणार आहे ना, आत्महत्याच करावं लागेल ना, दुसरं काहीच करायला लागणार नाही. आता या पराठीला पा महाल काहीच नाही आणि तुरीला बिन काहीच, म्हणजे पिवळी पिवळी पडू लागली, काही फायदाच नाही याच्यामध्ये. कृषी केंद्रावाल्याला पैसे देणार की काय करणार, का घर कसे जगवणार आहे त्याच्यामध्ये?
सत्ताधारी पक्षातला एखादा व्यक्ती तुमच्यापर्यंत आला का आतापर्यंत?
आजपर्यंत आला नाही आणि आजपर्यंत इथं ह्या गावात आलाच नाही आतापर्यंत.
कोणीच नाही सत्ताधारी पक्षातलं तुमच्यापर्यंत पोहोचलं. लक्षात घ्या, असंख्य साऱ्या अडचणी आहेत. काय सरकारला विनंती आहे, मायबाप विनंती करतो, रिक्वेस्ट करतो की आपण ह्या अडचणी सोडवाव्यात. ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना मदत त्वरित जाहीर करावी. यवतमाळ आणि वाशिम या दोन्ही जिल्ह्याचा प्रामुख्याने दिनांक बारा सप्टेंबर रोजी राज्य सरकारनं काढलेल्या जी आर मध्ये समावेश करावा. नाही काही किमान ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी अडीच एकर मागे पन्नास हजाराचा निधी दिवाळीच्या पूर्वी द्यावा, नाही तर शंभर टक्के आत्महत्या होतील. आणि हा चेहरा विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला दिसेल आणि याला रोखण्यासाठी तुम्ही भुईसपाट व्हाल एवढी विनंती करतो. थांबतो. पंढरी पाटे, यवतमाळ.